म्हणून मी सांगायला लागलोय की ही जी भूमिका आहे या भूमिकेसाठी आम्ही सगळेजण एकत्र आलोय हे कळायला पाहिजे. ह्यांचा खुलासा जो होता तो त्याच दृष्टिकोनातून होता की या मिरज मतदारसंघामध्ये आता जे पंचवीस हजारचं लीड आता आम्हाला मिळालेलं आहे याचा अर्थ असा आहे की मिरज विधानसभा मतदारसंघ कोणत्याही परिस्थितीत भाजपला अनुकूल नाही हे दिसत आहे समोर. आणि अशा अवस्थेमध्ये अनेक जण उमेदवाऱ्या मागत आहेत, ते वरिष्ठ ठरवतील हे अध्यक्षांनी सांगितलेलं आहे. हीच भूमिका प्रत्यक्ष काँग्रेसच्या प्रत्येक कार्यकर्त्याची आहे. परंतु या भारतीय जनता पक्षाच्या इथं असलेल्या उमेदवाराला पराभूत करणं हे आमचं आद्य कर्तव्य, प्रथम कर्तव्य म्हणून राहील. आणि मग सेकंड प्रायोरिटीमध्ये अनेक वेगळ्या वेगवेगळ्या गोष्टी असतील, परंतु पहिल्या टप्प्यामध्ये आता मिरज विधानसभा मतदारसंघामध्ये अपक्ष म्हणून जरी विश-, विशाल पाटील निवडून आले असले तर ते काँग्रेसचे होते. सगळ्या काँग्रेसच्या कार्यकर्त्यांनी त्यांचं काम केलेलं होतं आणि निवडणुकीच्या पश्चातही त्यांनी काँग्रेस पक्षाला पाठिंबा दिलेला आहे. त्यामुळं काँग्रेस पक्षाचे दोन्ही नेते विश्वजित कदम साहेब आणि तुमचे खासदार विशाल पाटील या दोघांच्या भूमिकेच्या अनुषंगाने आम्ही इथं सांगायला लागलो की मिरज मतदारसंघामध्ये केवळ मिरज शहरात नाही तर मिरज शहराच्या व्यतिरिक्त ग्रामीण भागातला मोठा भाग आहे, तिथेही एक दोन गटतट अस्तित्वात आहे. त्याही सगळ्या लोकांना एकत्रित घेऊन या मतदारसंघातून आता जी भाजपचा उमेदवार आहे तो पराभूत करण्यासाठी पक्षीय पातळीवर आम्ही प्रयत्न करणार. आणि हे प्रयत्न करत असताना महाआघाडीतून एखाद्या पक्षाला ही जागा समजा चुकून माकून गेली तर आम्ही कोणताही अभिनिवेश बाळगणार नाही आणि त्याच्या आघाडीचा जो धर्म असेल तो सगळे काँग्रेस कार्यकर्ते पाळतील आणि त्या उमेदवाराच्या मागे राहील. आता काँग्रेस पक्षाचे सगळे नेते म्हणून आम्ही काँग्रेस पक्षासाठी मागणी करत करतो आहोत. ते आमची मूर्त स्वरूपामध्ये येईल नाही येईल आम्हाला माहित नाही, परंतु मिरज मतदारसंघामध्ये सुंदोपसुंदी कोणत्याही प्रकारची नाही. जाणून बुजून आमचे विरोधात असणारे लोक हे काँग्रेसमध्ये फूट दाखवण्यासाठी ही प्रकार केलेला आहे हे दिसतंय. आणि म्हणून भविष्य काळामध्ये आम्ही ह्यामध्ये कोणतेही दुवे ठेवणार नाही. आम्ही आपसामध्ये मिसकम्युनिकेशन होतं, थोडंसं आम्ही एकमेकाशी बोललेलो नव्हतो, याचा परिणाम झालेला आहे. परंतु भविष्य काळामध्ये कोणत्याही परिस्थितीत सगळे काँग्रेसचे एकही एक ना एक कार्यकर्ता एकसंघपणे तुम्हाला लढताना ग्राउंडवर दिसतो.
पण तुमच्याकडे तुमच्याकडे सक्षम.